तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की मुंबई पोलीस भरती आणि पुणे कारागृहाचे प जे ग्राउंड राहिलेलं आहे ते नेमकं तोंड राहिलेलं आहे. बरेच दिवस झालं की आपण चर्चा करत आहेत की पुणे कारागृहाचं ग्राउंड कधी होणार, का कारागृहाचं ग्राउंड कधी होणार, पण अचानक भयानक आपल्याला धप्पा दिलेला आहे. आपण जे गाणं ऐकलं अचानक भयानक देणार तुला धप्पा, तशा प्रकारे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना जे धप्पा दिलेला आहे पोलीस भरतीने, कारण की पंधरा तारखेपासून हे पुणे कारागृहाचं ग्राउंड चालू होणार अशी चर्चा आहे. कारण की अजूनपर्यंत कुठलाही ऑफिशियल जी आर आलेला नाही. पण सध्या तर मी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी स्वतः पुणे करा शिवाजीनगर इथे जाऊन आलेलो आहे आणि तिथं पुण्याला जाऊन आल्यानंतर ग्राउंडची तयारी चालू आहे. कारण की गेल्या आठवड्यात मी एकदा गेलो होतो तर तिथं कुठल्याही प्रकारची तयारी नव्हती, पण काल ज्या ठिकाणी गेलो होतो त्या त्या ठिकाणी पूर्णपणे ग्राउंडवर श सोळाशे मीटरसाठी ग ट्रॅक आखलेला आहे, त्यानंतर शंभर मीटरसाठी ट्रॅक आखलेला आहे, गोळा फेकसाठी ट्रॅक आखलेला आहे. म्हणजे पूर्णपणे प्रोसेस जे आहे ते पूर्ण सुरुवात केलेली आहे. चेस्ट नंबर चाचणी चालू आहे, त्यानंतर आपल्या पायामध्ये जी चिप असणार आहे त्याचं स्कॅनिंग चालू आहे, संपूर्ण प्रोसेस चालू आहे. तर आपल्याला अचानक भयानक जो धप्पा दिलेला आहे. मी इतके दिवस तुम्हाला सांगतो की शंभर टक्के लेखी परीक्षा होणार मुंबईची, आणि ते मुंबईची लेखी परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये शंभर टक्के. आता उद्यापासून जे मुंबईच्या लेखी परीक्षेला जाणार आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कारण की सर्वात प्रथम व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण की सर्वांना माहिती मिळणे गरजेचे आहे. आपल्याला माहीत आहे की पोलीस भरतीसाठी चार विषय आहेत आणि चार विषय लेखी परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण ज्या विषयाला मराठी मराठी त्या मराठीला आपण एकदम हलक्यात घेतो, पण सगळ्यात जास्त मार्क जे आहेत ते मराठी विषयामध्ये जातात, लक्षात घ्या. कारण की मराठी विषयाला आपण ग्रामरमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क आजपर्यंत गेलेले आहे आणि आजपर्यंत रेकॉर्ड आहे पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त मार्क गेलेले विद्यार्थी आहे ते फक्त मराठी आहे. म्हणजे आपली मातृभाषा असून देखील आपल्याला याची पूर्णपणे जाणीव नाही की मराठीमध्ये मग आपण कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, मराठी भाषेतले कशा प्रकारे शब्द फसवे आहेत, म्हणजे आपल्याला जाणीव देखील होणार नाही. कारण उदाहरणार्थ आपल्याला असा प्रश्न आलेला असतो की प्रश्न असे दिलेले असतात की हा शब्द कुठल्या भा भाषेतील आहेत, पोर्तुगीज, कन्नड अशा प्रकारे भा भाषा दिलेली असतात, पण देवनागरी लिपीत बी देखील दिलेलं असतं. तर मराठी भाषा ही आपली देवनागरी लिपीत आहे. तर अशा प्रकारे जे सोपं वाटतंय तीच अवघड असतंय आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क आणि पोलीस भरतीमध्ये वर्दी मिळवण्यापासून जे विद्यार्थी लांब राहिलेत त्यांना आपण विचारलं जर तुम्ही मराठी विषयामध्ये सखोल अभ्यास जर नाही केला तर तुम्हाला शंभर टक्के असं तुमचं होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे मराठी विषयाचे रिव्हिजन टाकणे गरजेचे आहे. आपल्याला माहीत आहे तीस मार्काचा मराठी विषय आहे, त्यानंतर गणित बीज अंकगणित जे आहे आपल्याला ते तीस मार्कासाठी आहे, त्यानंतर सामान्य विज्ञान तीस मार्कासाठी आणि बुद्धिमत्ता तीस मार्क, एकूण शंभर मार्काचा प्र पेपर जो आहे तो आपल्यासमोर आहे. तर या शंभर मार्कांमध्ये आपल्याला कशा प्रकारे पेपर सोडवायचे आहेत आणि ना सॉरी पंचवीस पंचवीस मार्काला प्रश्न मा मार्क आहेत, पंचवीस मार्कासाठी संपूर्ण पेपर जो आहे तो असणार आहे. म्हणजे चार विषय आहेत पंचवीस पंचवीस मार्कासाठी, तर पंचवीसपैकी पंचवीस मार्क मराठीमध्ये कसे मिळवायचे आहेत? मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं रिव्हिजन टाका रिव्हिजन टाका.
आता तो झाला विषय मुंबई पोलीस. आता उद्यापासून परीक्षा आहे, त्याच्यामुळे तुम्ही एका रात्रीच काही करू शकत नाही, पण जे जे मनात घेतलं तर तुम्ही शंभर टक्के एका रात्री देखील रिव्हिजन टाकू शकता. मुंबई आपल्याला जर मुंबई पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त मार्क पडायचे तर तुम्हाला आजच्या आज तुम्हाला उद्या अकरा तारीख आहे, बारा तेरा म्हणजे कोणाचा कशा प्रकारे कोणाचा चालकला भरला आहे, कोणी शिपायाला भरला आहे, कोणी कारागृहाला भरला आहे, तर त्यांनी शंभर टक्के पेपरला जायचं आहे आणि पेपर चांगल्या प्रकारे द्यायचा. आता ज्याचे शेवट तेरा तारखेला पेपर आहे त्यांनी मराठी विषयाचा अभ्यास चांगला करायचा आहे. त्यानंतर वीजगणिताचा आपल्याला माहीत आहे की कशा प्रकारे सामान्य विज्ञानचं जी केचं कशा प्रकारे रिव्हिजन टाकायची ते देखील तुम्हाला मी आजपर्यंत सांगत आलेलो आहे, इथून पुढे देखील सांगणार. आता राहिला आपला महत्त्वाचा मुद्दा तो पुणे कारागृहाचा. मी तुम्हाला सांगितलं होतं अचानक भयानक धप्पा येणार आहे आणि ते धप्पा आपल्याला मिळालेला आहे. पंधरा जानेवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार अशी आपल्यापर्यंत चर्चा आहे, पण ॲडमिट कार्ड आलेलं नाही. मी तुम्हाला सांगतो मुंबई पोलीस भरती लेखी परीक्षा झाल्यानंतर या पोलीस भरतीला हात घालण्यात येणार आहे आणि ह्या तशाच प्रकारे प्रोसेस चालू आहे. या पोलीस भरतीला हात घालण्याचं काम जे चालू झालेलं आहे. आता ॲडमिट कार्डचा विषय, तो ॲडमिट कार्ड आपल्याला माहिती आहे कमीत कमी सात दिवस आधी ॲडमिट कार्ड येतं, म्हणजे पंधरा तारखेला पंधरा सोळा सतरा या तारखेपर्यंत ॲडमिट कार्ड येऊ शकतं. आणि आपली ग्राउंड जे आहे ते ग्राउंड तुम्हाला सांगतो जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होणार, म्हणजे ग्राउंड जे आहे शंभर टक्के जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे, काळ्या दगडाची पांढरी रेख आहे. त्यानंतर ही कशामुळे गडबड चालू आहे तर तुम्हाला सांगत आहे की नवीन पोलीस भरती करायची आहे आणि नवीन पोलीस भरतीसाठी सर्वप्रथम पाठीमागचा जो राडा आहे तो पूर्णपणे पुसून टाकायचा आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की नवीन पोलीस भरतीसाठी ही पूर्णपणे धावाधाव चालू आहे आणि नवीन पोलीस भरती देखील लवकरच जाहिरात येणार आहे. मी तुम्हाला सांगितलं वीस हजार प्लस पदांची जाहिरात निघू शकते, पण आणखीन काय आपल्यापर्यंत जाहिरात आलेलं नाही, कारण की पाठीमागे एकदा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं वीस हजार पदांची जाहिरात आम्ही शंभर टक्के करणार. फक्त नवीन पदं आणखीन रिक्त पदं मागवण्यात आलेली आहेत, अजून कुठल्या कुठल्या जिल्ह्याची पदं जी आहेत ते पूर्णपणे माहिती यायची रा बाकी आहे, त्याच्यामुळे जी पाठीमागची पोलीस भरती राहिलेली आहे. आता फक्त मुंबई पोलीस लेखी आणि पुणे कारागृह, त्यानंतर लगेच लेखी परीक्षा, ही संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनल येत राहणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की ॲडमिट कार्ड कधी येणार तर पंधरा सोळा सतरा, ज्यांचा ज्यांचा पुणे कारागृहाला प पेपर आहे त्यांनी शंभर टक्के लक्षात ॲडमिट कार्ड येणार आहे पंधरा सोळा सतरा आहे, तीन तारखेपर्यंत ॲडमिट कार्ड येऊ शकतं. आणि पर ग्राउंड जे आहे ते वीस एकवीस बावीस तेवीस अशा प्रकारे तारखा जे आहे ते पडू शकतात ग्राउंडच्या, म्हणजे ग्राउंड लगेचच होणार आहे. ॲडमिट कार्ड आल्यानंतर च बरोबर चौथ्या दिवशी ग्राउंडला आपल्याला जायचं आहे, म्हणजे चार दिवसाआधी ॲडमिट कार्ड येऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की लवकर लवकर तुम्ही जर कारागृहाला फॉर्म भरला असेल, जेलला जेल पोलीसला फॉर्म भरला असेल तर तुम्ही ईमेल I D सतत चेक करणं गरजेचं आहे, कारण की ईमेल I डीवर तुम्हाला वारंवार मेसेज येत असेल. तुम्ही जर चेक करा आपापल्या ईमेलला पंधरा तारखेपासून चेक करायला सुरुवात करा, चौदा तेरा चौदा तारखेपासून चेक करायला सुरुवात काय हरकत नाही, तर तुम्हाला कळेल की आपल्याला अपडेट येत आहे आणि आपण ग्राउंडला जायचं आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला, तर बऱ्याच जणांनी आमच्या भागातले देखील बरेच विद्यार्थी आहेत असे की ग्राउंडला फॉर्म भरून मी त्यांना वारंवार सांगत होतो की तुम्ही ग्राउंडची तयारी करा, ग्राउंडची तयारी करा, पण बऱ्याच जणांनी त्या विषय सोडून दिला होता. आणि तो विषय सोडून दिल्यानंतर आता हे बाहेर धक्का जे आपल्याला ध ज्यांना धप्पा मिळालेला आहे, ह्या धप्प्यामध्ये आपल्याला किती जणांचं ही होणार आहे आणि किती जणांचं ही होणार आहे तर आपल्याला माहीत आहे की ज्यांनी तयारी केली प्रामाणिकपणे फॉर्म भरला आहे मग त्याच्यावर विश्वास ठेवला आहे त्यांनी शंभर टक्के म्हणजे ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीवर विश्वास ठेवतो, सरकारवर विश्वास ठेवतो, आम्ही जी सांगतो आमच्यावर विश्वास ठेवतो, तेच विद्यार्थी शंभर टक्के पुढे जाऊन काहीतरी करून दाखवतात. नाहीतर बाकीचे नुसते व्हिडिओ बघून हे करतात. कारण की जे दुनिया जे नावं ठेवायला आहे, फक्त आपण त्याचा काय बोध घ्यायचा आहे ते आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की पोलीस भरतीची ग्राउंड आहे शंभर टक्के होणार आणि नवीन पोलीस भरती मी आज पण तुम्हाला सांगतो, तिथं पुढे देखील सांगणार. आता आता विषय असा आहे की पुणे मुंबईचा पेपर झाला की त्यानंतर लगेचच आपल्यापर्यंत मेरिट काय लागणार, मेरिट काय लागणार सगळ्यांच्या डोक्यात विषय असतो. पण मी तुम्हाला परफेक्ट मेरिट काय असतंय आणि कशा प्रकारे लागू शकतं, किती प्रकारे अंदाज जाऊ शकतो आणि ह्याच्या पुढे मेरिट जाणार नाही हे देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण की यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला वारंवार संपूर्ण माहिती मिळत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की व्हिडिओच्या सुरुवाती आणि शेवट देखील सांगत आहे की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण माहिती मी तुम्हाला ओरिजिनल आणि रिअल माहिती सांगत आहे, कुठलीही फेक माहिती नाही. मी स्वतः दोन दिवस झालं पुणे दौऱ्यावर जाऊन आलो आहे. आपलं ग्राउंड जे आहे ते शिवाजीनगर तिथेच होणार आहे. छत्रपती शिवाजीनगर जे ग जे चौक आहे तिथंच तुमचं जे पोलीस भरतीचं जे पुणे कारागृहाचं जे प्रोसेस हे आहे ठिकाण आहे तिथंच आपलं ग्राउंड होणार आहे आणि तिथंच तयारी चालू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की शंभर टक्के ग्राउंडची तयारी करा. तुम्हाला कमीत कमी आपल्या हातात आठ ते दहा दिवस राहिले तोपर्यंत तुम्ही रिव्हिजन मारायची. सोळाशे मीटरचा टायमिंग काढून बघा आपण किती पडतोय, तिथे गेलो किती पडू शकेल. तुम्ही जे भरतीला जे डॉक्युमेंट लागणार ते देखील तुम्हाला सांगा. आपल्याला माहीत आहे की आपण ॲडमिट कार्ड जे आपलं ते दोन प्रत न्यायचे आहेत, कारण की एक कलर प्रिंट एक न्यायची आणि साधी प्रिंट न्यायची. कारण की काय होतं की तिथे गेल्यानंतर गोंधळ उडतो. बरेच जण तिथे गेल्यानंतर मी बघितलं आहे, तिथे गेल्यानंतर प्रिंट काढायला सुरुवात करतात, कुठं डॉक्युमेंट फोटो काढाय का काही भानगडी करतात. त्यामुळे आपण असावं म्हणून कमीत कमी चार फोटो जे आहेत आपले स्वतःचे घेऊन जायचे, चार ते पाच फोटो असावे न्यायचे. जर तुम्हाला एकच लागते मला माहीत आहे, फक्त चार ते पाच फोटो असावे गरजेचे आहे. त्यानंतर दहावी बारावीची जी मार्क लिस्ट आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर प्रमाणपत्र न्यायचं आहे. तुम्हाला बारावीमध्ये प द बोर्डाकडून जे प्रमाणपत्र मिळतं ते देखील ब प्रमाणपत्र न्यायचं आहे आणि जे ब दहावीचं प्रमाणपत्र ते देखील न्यायचं आहे, बारावी देखील न्यायचं आहे. आपल्याला शाळा सोडल्यास दाखला जर तुम्ही इतर कुठं डिग्रीचं शिक्षण घेत असाल ते देखील तुम्ही नेलं तर नाही नाही नेलं चालतं आहे. आपण बारावीवरून फॉर्म भरला आहे, आपलं बारावी न्यायचं आहे. तर तुम्ही एम एस आय टीचं जर तिथं ॲड केलं असेल तर एम एस आय टी तुम्हाला प्रमाणपत्र न्यावं लागतं आहे. तुम्ही जात कुठली तुमची कास्ट असू द्या, तिथं तुमचं कास्ट सर्टिफिकेट न्यावं लागतं, त्यानंतर डोमिसाईल न्यावं लागतं. अशा प्रकारे नॉन क्रिमिनल संपूर्ण जे प्रोसेस आपल्याला माहीत आहे ते देखील तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे काय काय का कागदपत्र न्यायचे आहेत आणि कशा प्रकारे न्यायचे आहेत, कुठलं कुठलं डॉक्युमेंट. कारण की तिथं गेल्यानंतर विद्यार्थी बरेच जण तिथं गेल्यावर डॉक्युमेंट काढण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे, मला संपूर्ण माहिती आहे. मी मी संपूर्ण जवळ बघितलेला आहे काय काय विद्यार्थ्यांचे गोंधळ उडतो. तिथे गेल्यावर कलर प्रिंटर लागते का, कुठे झेरॉक्स लागते का, कुठे हे हे लागते का, असले भानगडी करत बसतात. त्यामुळे तुम्हाला पूर्वतयारी म्हणून आपलं असावे म्हणून आताच काढून ठेवा. जर तुम्ही अजून काढले नसेल तर आताच काढून ठेवा, कारण की तुम्हाला जे लागणार आहे ते एका फाईलमध्ये ठेवायचे, तेच घेऊन जायचे, बाकी काय उचापत्या घेऊन जायचे नाहीत, तेवढं तुम्हाला लागतं. बाकी कोणी काही सांगेल तुम्हाला हे लागतंय ते लागतंय, तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढंच घेऊन जावा. त्यानंतर तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टीमध्ये बाहेर काढण्यात येणार नाही. कारण त्या बऱ्याच जणांचं डॉक्युमेंटसाठी विद्यार्थी ब बाहेर निघालेले आहेत, कारण की डॉक्युमेंटच नाही तिथं कसे पोचणार, अशा प्रकारे बा भानगड झाले आहेत. तिथं गेल्यावर झेरॉक्स काढू, कुठं वाटाणीच काढू असं म्हणत होत नसतं. त्यामुळे तुम्ही जर आता जर निवांत बसला असाल तर आताच जाऊन झेरॉक्स काढून या. तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. संपूर्ण माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनल देत राहणार, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.